बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे सुपेकर यांच्या संदर्भातील. NDTVच्या प्रश्नांना टाळत सुपेकर यांनी तिथून पळ काढलेला आहे. सुपेकर NDTVकडे प्रतिक्रिया न देताच त्या ठिकाणावरून निघून गेलेले आहेत. NDTVच्या प्रश्नांना टाळत सुपेकर यांनी तिथून पळ काढलेला आहे. तर आरोपांवर jalinder Supekar नेमके गप्प का असा सवाल सातत्यानं त्याचमुळे विचारला जातोय. अनेक प्रकारचे आरोप होत असतानाच त्यांच्याकडनं स्पष्टीकरण आणि उत्तर येणं अपेक्षित आहे. मात्र या सगळ्या प्रश्नांना फाटा देत NDTVच्या प्रश्नांना टाळत सुपेकर यांनी तिथून पळ काढलेला आहे. सुपेकर NDTVकडे प्रतिक्रिया न देता तिथून निघून गेलेले आहेत आणि NDTVने जे अनेक प्रश्न विचारलेले आहेत त्या सर्व प्रश्नांना त्यांनी टाळलेलं आहे, कोणतंही उत्तर दिलेलं नाही, कोणतंही भाष्य केलेलं नाही आणि तिथून सुपेकर यांनी पळ काढलेला आहे. सुपेकर हे मुंबईमध्ये आहेत आणि होमगार्डच्या कार्यालयाच्या बाहेर ते पडलेले होते. तिथून जात असतानाच अनेक माध्यमकर्मी तिथे असतानाच NDTVने सुद्धा त्यांना या सगळ्या प्रकरणावर चर्चा करण्याचा प्रयत्न केला, सवाल विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या सर्व प्रश्नांना टाळत सुपेकर यांनी पळ काढलेला आहे. भाग्यश्री प्रधान आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. भाग्यश्री, आपण काही प्रश्न त्यांना विचारलेले होते, मात्र ते सर्व प्रश्न टाळत सुपेकर यांनी पळ काढला.
फोन केलेला होता. यावेळी त्यांनी सांगितलेलं होतं की मी आज कार्यालयात येणार नाही, मात्र तरी देखील कुठेतरी एक शंका असल्यामुळे आपण इथेच थांबलो होतो. ते याच कार्यालयात आले, मागच्या गेटनी आले आणि आतमध्ये वरती गेले. त्यानंतर थोड्या वेळाने असं कळलं की ते लगेच खाली ती येणार आहेत आणि तशी गाडी देखील त्यांची तयार होती खालती बाहेर जाण्यासाठी. मात्र थोड्या वेळ त्यांनी काढला, कारण काही लोकांनी त्यांना वरती जाऊन सांगितलं सहकार्यांनी की मीडिया सगळी खाली थांबलेली आहे. त्यानंतर त्यांनी 10 मिनिटं वरती काढले आणि त्यानंतर पुन्हा ते ज्या वेळेला खाली आले त्यावेळेला एक मिनिटभर ते स्तब्ध झाले, मीडियाला बघून ते थांबले आणि त्यांनी विचारलं की सहकाऱ्यांना विचारलं की हे लोक इथे काय करतायत म्हणून. आणि त्याचबरोबर आपण त्यांना त्यावेळेला बूम आपला टाकला होता, आपण बूम घेऊन त्यांना प्रश्न विचारत होतो. त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की आता मी सांगू शकत नाही, स्पष्टीकरण देखील दिलेलं नाही त्यांनी आणि तसेच ते गाडीत बसून निघून गेले. ऋतुजा,
अगदी, आणि त्यामुळे अनेक प्रश्न त्यांना विचारण्यात आलेले होते, मात्र कोणत्याही स्वरूपाचं उत्तर त्यांच्याकडनं देण्यात आलेलं नाही. या सगळ्या संदर्भात ते नेमके पुढे जाऊन कधी भूमिका मांडू शकतील, काही आगामी दिवसांमध्ये ते काही बोलू शकतील, या स्वरूपाची काही माहिती मिळते का, काही अंदाज?
बघितलं तर कुठल्याही स्वरूपाची माहिती त्यांनी खरं तर दिली नाही. ते सरळ थेट निघून गेलेले आहेत. ते कोणत्या बाजूने निघून गेले हे देखील आता बघण्याचा विषय आहे. खरं तर होमगार्ड मध्ये त्यांची जी बदली केलेली आहे तीच मुळात सेफली केलेली म्हणजे सेफ दृष्टीने केलेली आहे असं म्हटलं जात आहे. त्यामुळे नेमकं सरकारला यातून काय दाखवायचं आहे हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. 550 कोटी रुपये त्यांनी एका कैद्याकडनं सोडवण्यासाठी मागवलेले, मात्र तरी देखील आपण जर बघू शकतो एकंदरीत तर आता त्यांनी स्पष्टीकरण न देता ते निघून गेलेले पाहायला मिळतात.
अगदी इतके गंभीर आरोप असताना त्यांच्याकडनं उत्तराची आणि प्रतिक्रियेची खरं तर प्रतीक्षा आहे आणि आपण तोपर्यंत हे सवाल त्यांना विचारणारच आहोत. भाग्यश्री, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.